देवा शपथ खरं सांगेन, खोटं सांगणार नाही. माझ्यासाठी सर्वात आधी माझा देश येतो आणि माझी माणसं, मग बाकी सगळं.
भाई देश मेरे लिए सबसे पहले. ये क्या व्हाइट शर्ट है, ये फ्लैग देख रहे हैं हाँ, फिर अरे ध्वजवंदन पे आने वाला था मैं, बट क्या है ना, ऑफिस पे छुट्टी नहीं मिला, हॉलिडे नहीं है ना आज अपने में, इसीलिए.
कसं आहे ना, आम्ही या देशाचे सतत नागरिक आहेत, आम्हाला बोलायचा हक्क आहे, पण आपलं ऐकणार कोणी?
हे बघ भाई, साहेब बोलले ती पूर्व दिशा, इथे चौक होता तर चौकच होता.
अहो असं बोलावं लागतं, नाही तर मतं कुठून मिळणार?
उद्या त्याच चौकात आपला बॅनर लागणार आहे. स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
ते बॅनर बिनर राहू द्या साईडला, त्या साहेबांना म्हणा पहिले रस्त्यावरचे खड्डे बुजवा.
अरे झंडा वंदन के लिए रुकता था मैं, पर क्या है ना, आज ऑफिस में हॉलिडे नहीं था. अरे पर टेंशन नहीं है, व्हाट्सएप पे डी पी रखेगा मैं, अरे इंस्टाग्राम पे स्टोरी भी डालूंगा. फिर
असा पण आपला देश विविधतेमध्ये एकता आहे.
खरं तर ना जातीवाद हा पूर्णपणे संपला पाहिजे, तरच भारताची खरे मूल्य सांभाळता येतील.
मेरा देश मेरे लिए सबसे प्यारा है भाई, हम भी तो इसी मिट्टी के हैं.
पण कसं आहे ना, हा हिरवा आणि हा निळा रंग आहे ना, ह्याला पहिला दाबला पाहिजे.
हाँ, कौन से रंग की बात करी तुमने? अरे साला, कल को उधर कुछ होगा तो तुम लोग इधर हम लोग को टारगेट करते हैं. अरे भाई एक बात बताओ, मुसलमान होना कोई गुनाह है क्या? हाँ बताओ ना मेरे को.
ह्यांना बंद गटारात टाकून वर झाकणं लावली पाहिजे.
हा ठेवा ना झाकणं तुम्ही, आतापर्यंत झाकणंच ठेवत आले ना. आणि कुठल्या मूल्यांची गोष्ट करता तुम्ही? आजही आम्हाला नाकारलं जाते, आमची नग्न धिंड काढली जाते, तेव्हा कुठे जातं तुमचं देशप्रेम, देशभक्ती?
मैं क्या कहता हूँ, गुनाह हो चाहे आतंकवाद, उसका कोई मजहब नहीं होता.
भारत ना हा फक्त हिंदू राष्ट्र आहे, हा काय प्रश्न आहे का?
आणि माझा तर हुकुमशाहीला पूर्णपणे पाठिंबा आहे.
गंज तुम्हाला नाही, तुमच्या बुद्धीला लागलाय. आणि हे जातीचं राजकारण आहे ना, पहिले बंद करा.
रवा मांगोगे तो खीर देंगे, काश्मीर मांगोगे तो चीर देंगे.
कैसा ना, अपने को तो एक ही समजता, अपने को अपने रिक्षे से मतलब है. आमच्या मराठीमध्ये एक कहावत आहे, डाळ भात लोणचं कोण नाही कुणाचं, कळलं का?